रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे बार्शी शहर पोलीस ठाण्यात दोन पोलीस अधिकारी यांनी तक्रार देण्यासाठी गेलेल्या उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यास मारहाण केल्याची घटना घडली आहे हा सर्व धक्कादायक प्रकार सी सी टी व्हीमध्ये कैद झालेल्या फुटेजमधून समोर आला आहे ही घटना सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे दहा ते अकराच्या दरम्यान घडली तक्रारदार विनोद जाधव यांनी त्यांच्यासोबत झालेल्या मारहाणीविषयी न्याय मागण्यासाठी आवाज उठवला होता मात्र पोलिसांनी त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करून सत्य लपवण्याचा प्रयत्न केला मात्र सी सी टी व्ही फुटेजमुळे पोलिसांची दडपशाही उघड झाली आहे तक्रारदार विनोद जाधव यांनी दिलेल्या माहितीनुसार सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे दहा ते अकराच्या दरम्यान बालाजी पवार नामक व्यक्तीने त्यांच्यावर अचानक हल्ला केला या घटनेची माहिती देण्यासाठी जाधव यांनी एकशे बारा क्रमांकावर फोन करून पोलिसांना कळवले करू पोलिसांनी त्यांना तक्रारीसाठी बार्शी पोलीस ठाण्यात बोलावले मात्र तिथे ए पी आय ज्ञानेश्वर उदार यांनी प्रथम त्यांचा मोबाईल काढून घेतला आणि त्यानंतर त्यांच्या अंगावर हात टाकून मारहाण करण्यास सुरुवात केली काही वेळानंतर ए पी आय दिलीप डेरे यांनीही त्यांना लाताबुक्यांनी मारले तक्रारदार विनोद जाधव यांनी आपल्या वकिलांच्या माध्यमातून सी सी टी व्ही फुटेज मिळवण्यासाठी माहिती अधिकार अंतर्गत अर्ज दाखल केला सुरुवातीला पोलिसांनी टाळाटाळ तार केली मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानंतर सी सी टी व्ही फुटेज विनोद जाधव यांना दिल्याने हा प्रकार समोर आला एपीआय ज्ञानेश्वर उदार यांनी प्रथम विनोद जाधव यांचा मोबाईल हिसकावला त्यानंतर कोणतेही कारण नसताना जाधव यांना मारहाण करण्यास सुरुवात केली ए पी आय दिलीप डेहेरे यांनी पुढे येत त्यांना जबर मारहाण केली विनोद जाधव यांना तिथेच मारहाण केले नंतर त्यांना जबरदस्तीने लॉकअपमध्ये टाकण्यात आले या घटनेनंतर बार्शी पोलिसांनी विनोद जाधव यांच्यावरच आय पी सी कलम तीनशे त्रेपन्न तीनशे बत्तीस पाचशे चार आणि पाचशे सहा अंतर्गत खोटा गुन्हा दाखल केला होता पोलिसांच्या अहवालानुसार जाधव यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप डेहेरे यांच्यावर हल्ला केला व त्यांच्या अंगठ्याला दुखापत केली मात्र हा आरोप पूर्णतः खोटा असल्याचे सी सी टी व्ही फुटेजमधून स्पष्ट झाले आहे या घटनेमुळे बार्शी शहरातील नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे सामाजिक संघटनांनी या प्रकरणी कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे यापूर्वीही बार्शी पोलीस ठाण्यात अशा प्रकारचे गैरवर्तन झाल्याचे आरोप झाले आहेत मात्र यावेळी सी सी टी व्ही फुटेजमुळे सत्य समोर आले आहे आपली प्रतिक्रिया देताना रणनीती टाइम्स ची बोलताना विनोद जाधव म्हणाले की नमस्कार मित्रांनो मी माहिती अधिकार कार्यकर्ता विनोद विक्रम जाधव सात एक दोन हजार चोवीस रोजी जेवण केलं असताना रोडला जात असताना मला बालाजी पवार या व्यक्तीने विनाकारण मारहाण केली मारहाण करून मी एकशे बाराला फोन लावला त्यानंतर बार्शी शहरचे पोलीस आले मी पोलीस स्टेशनला गेल्यावर माझी तक्रार घेतली नाही म्हणून मी फेसबुक लाईव्ह केलं तर फेसबुक लाईव्ह करत असताना ए पी आय दिलीप विष्णू डेहरे व दुसरे त्यांचे सहाय्यक अधिकारी ज्ञानेश्वर उदार व इतर त्यांच्या सहकाऱ्यांनी मला मारहाण केली मारहाण करून मलाच माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला तीनशे त्रेपन्नचा व खंडणीचा आणि माझे लॉचे पेपर चालू होते माझ्या लॉ चे पेपर चालू असताना हा माझ्यावरती अटॅक झाला आणि बालाजी पवार यांनी सांगितलं की हा पाच हजार रुपये मागतो पण मी अशा प्रकारचे पाच हजार रुपये कोणालाही मागितलेले नाही काही नाही जाणीवपूर्वक मी वकील होऊ नये म्हणूनच आणि मी पेपर देऊ नये म्हणूनच हे मला माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल करून मला माण करून मला मानसिक आर्थिक शारीरिक त्रास या सर्व व्यवस्थेनं पोलीस अधिकाऱ्यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी दिला मला जेलमध्ये सुद्धा टाकण्यात आलं या दोन खोट्या गुन्ह्यामध्ये माझा कुठलाही सहभाग नसताना काही नसताना या बार्शेश्वर पोलिस स्टेशननी माझ्यावरती दोन खोटे गुन्हे दाखल केले हे गुन्हे दाखल होत असताना सुद्धा दिलीप विष्णू डेरे म्हणाले की यांनी मला मारहाण केले मी अशी कोणत्याही प्रकारची मारहाण केलेली नाही हे बार्शेश्वर पोलिस स्टेशन अंतर्गत आम्ही माहिती अधिकारामध्ये मनीष देशपांडे यांनी माहिती अधिकार टाकले त्या माहिती अधिकारात हे व्हिडिओ आले त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की मी कोणत्याही प्रकारची हान केलेली नाही उलट मला या पोलीस अधिकाऱ्यांनी मोबाईल कमवून मारहाण केली हे मानवी हक्काचं उल्लंघन आणि हे बार्शी शहर पोलीस स्टेशनची दहशत झाले या बार्शी शहर आणि तालुक्याच्या पोलिस मध्ये प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्यांना माहिती अधिकार कार्यकर्त्यांना मारलं जात असेल आणि बार्शी तालुक्यातील नागरिकांना दहशत बसवण्याचा प्रयत्न केला होत असेल प्रत्येक येणारे पी आय हे कायद्यानं काम करत नाही डीवाय एस पी असतील पी आय असतील हे कोणत्याही प्रकारचं कायद्याचं कार्य तिथं होत नाही यांची या माध्यमातून दहशत दिसून येते की कुठलाही नागरिक आले की त्याला दाबदबाव करणे मारहाण करणे त्याला शिगाळ करणे इथं कुणीही तालुका पोलिस स्टेशनला आणि बार्शीश्वर पोलीस स्टेशनला तक्रार ये द्यायला येत नाही आम्ही जातो कायद्याने जे आम्हाला अधिकार दिलेला आहे ते मी फेसबुक लाईव्ह केलं ला। तर यांनी मला मारहाण केली याच्या अगोदर देखील संतोष किरीट गोसावी यांनी मला बार्शीश्वर पोलीस स्टेशनच्या ऑफिसमध्ये मारलेला आहे याच्या अगोदर देखील प्रेमकुमार केदार यांनी सुद्धा मला मारहाण केलेली आहे बघा हे सर्व अधिकारी कायद्याचं उल्लंघन करतात तर याच्यामध्ये मी लवकरच डी वाय एस पी यांच्या ऑफिस समोर आमरण उपोषणाला बसणार आहे याची या सर्व व्यवस्थेने दखल घेण्यात यावी सोलापूरचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सुद्धा याच्यामध्ये तात्काळ दखल घेऊन या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करून मला न्याय देण्यात यावं जर पोलीस अधिकारी कर्मचारी असे वागत असतील तर न्याय कोणाकडे मागायचा असा प्रश्न उपस्थित होतो पोलिसावर कारवाई होणार का न्यायालय या प्रकरणात काय भूमिका घेते याकडे सर्व बार्शीकरांचे लक्ष लागले आहे रणनीती टाइम्स साठी युनू सत्तार सोलापूर आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्स ला करा आणि बेल बटन प्रेस करा लाइक आणि शेअर करा